सोबत सामाजिक संस्थेसोबत जोडलं गेलं आहे.
आवाज खूप येतोय.
नमस्कार, मी सुनील यशवंत वाघमारे, आदिवासी सामाजिक कार्यकर्ता आहे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही आमच्या पाच वाड्यांसाठी मूलभूत अधिकारांसाठी, मूलभूत सोयी सुविधांसाठी आम्ही भांडत आहोत. आणि याच्यातनं असं जाणवलं की आदिवासी समाजामध्ये एकजुटता नसल्यामुळे आमचा समाज कुठेतरी विकासापासून मा वंचित राहिला आहे, मागे राहिला आहे. आणि जर आदिवासी समाजाचा विकास करायचा असेल तर कोणत्याही शासकीय यो- योजना किंवा कोणतेही परिक्रम, उपक्रम हे उपयुक्त ठरणार नाही. तर सामाजिक एकी असेल तर त्यातून आदिवासी समाजाची भरपूर या ठिकाणी विकासाची प्रगती वाढू शकते असं मी पाहिलं. आणि त्यानुसार मी असं मनापासून ठरवलं की आदिवासी समाजाला जर एकत्र आणायचं असेल तर नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन, जो की क्रांती दिन सुद्धा आहे, हा एक नऊ ऑगस्ट आणि पंचवीस सप्टेंबर ज्या दिवशी हुतात्मा नाग्या महादू Katkari यांनी अ, जंगल सत्याग्रह चिरनेर या ठिकाणी केला, तर हे जे दोन दिवस आहेत हे आमच्या अ, दृष्टीने खूपच महत्त्वाचे आहे. ज्या दिवशी आमचा आदिवासी समाज मोठ्या संख्येने गोळा होतो त्यासाठी कोणतीही जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, फक्त त्यांच्यापर्यंत निरोप पोचवणे किंवा त्या कामाचे कार्यक्रमाची आमंत्रण पत्रिका पोचवणे खूप गरजेचं असतं. तर यावेळी आम्ही असं ठरवलं की नऊ ऑगस्ट या दिवशी आपण स्वतंत्र कार्यक्रम करायचा, ज्या ठिकाणी आपण या आमच्या आदिवासी समाजाला एक चांगलं प्रबोधन आणि चांगलं मार्गदर्शन करण्याची एक संधी उपलब्ध करू दे करून देऊ शकतो. आणि ती संधी आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही त्या यश त्यात यशस्वी झालोय. ती संधी आम्ही आमच्या लोकांना प्राप्त करून दिली आहे. आज आम्ही या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीसाठी असं ठरवलं होतं की ज्यांच्याकडे बाईक लायसन नाही तर ते बाईक लायसनसुद्धा आम्ही या ठिकाणी पस्तीस ते चाळीस बाईक लायसन या ठिकाणी आम्ही वाटप केले. त्यानंतर ज्या इतर ज्यांच्या सोयी सोयीसुविधा ज्या वाड्यांमध्ये नाहीत त्यांच्यासाठी आम्ही सांगितलं आहे की आमच्यापर्यंत तुम्ही जर हे प्रश्न घेऊन आलात, तुमच्या वाडीचे जर जे काही प्रश्न असतील ते आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही तुमच्या प्रश्नाला नक्कीच मदत करू. परंतु त्याच्यानंतरही आम्ही त्यांना एक सूचना दिलेली आहे की तुम्ही जर एकजूट असाल तर ते आम्ही प्रश्न मार्गी लावू शकतो. तुम्ही यासाठी आम्हाला तुमची एक ताकद दाखवायला पाहिजे, एकत्र असल्याचा आम्हाला पुरावा द्यायला पाहिजे आणि तो जर पुरावा तुम्ही आम्हाला दिला तर आम्ही नक्कीच तुमचे प्रश्न सोडवण्यात तुम्हाला पूर्णपणे मदत करू, एवढं आम्ही त्यांना आश्वासित केले आहे.